राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून उमरखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4700 रुपयांचा भाव मिळतोय. खरीपाचा पेरा आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ होताना आता दिसत आहे. उमरखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी उमरखेड. आवक झाली बघा 50 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4600 रुपयाने, सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 380 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये 4290 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा फक्त 62 क्विंटल. आवक फारच कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4005 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली आहे फक्त 114 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3750 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 374 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये 4490 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा फक्त 105 क्विंटल. आवक फारच कमी झालेली आहे. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4455 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 567 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4545 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 952 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4501 रुपया प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 1576 क्विंटल. आवक घटलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4283 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4472 रुपये.